श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती स्वागत आहे. सर्वांना नेहमी असे वाटत असते की आपल्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडाव्यात. या जगामध्ये सगळ्याच घटना आपल्या मनाप्रमाणे झाल्या पाहिजेत असे प्रत्येकाला वाटत असते, परंतु असे होत नाही. त्यामुळे माणसाची चिडचिड होत असते. आपल्या मनामध्ये निराशा येते. आपण नकारात्मकताकडे वळत असतो आणि नेहमी नकारात्मक दृष्टिकोनातून विचार करत असतो. हे सर्व विचार करत असताना आपल्या मनावर त्याचबरोबर शरीरावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो व अनेक समस्या उद्भवू लागतात. या सर्व समस्या मुळापासून नष्ट करण्यासाठी आज तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे, ज्या मंत्राच्या जपामुळे तुमची सर्व समस्या नष्ट होऊन सर्व घटना तुमच्या मनाप्रमाणे होतील. परंतु एक गोष्ट नेहमी मनामध्ये असू द्या की जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर मनापासून विश्वास, श्रद्धा असेल तर ते कार्य अवश्य होते. असेच काही या मंत्राचे आहे. जर तुमची श्रद्धा श्री स्वामी समर्थ यांच्यावर मनापासून असेल तर तुम्हाला या मंत्राचा लाभ नक्कीच होईल. हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्याबरोबर म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मानसिकतेवर सकारात्मक परिणाम होतो व आपल्या मनासारख्या साऱ्या गोष्टी होऊ लागतात. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला लगेच चमत्कारिक लाभ जाणवेल असा अनेकांचा विश्वास आणि अनुभव आहे. म्हणूनच असा चमत्कारिक मानसिक सुख प्राप्त करणारा हा मंत्र आज सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजाय नमः. हा मंत्र तुम्ही सकाळी, रात्री किंवा रात्री झोपण्यापूर्वी व सकाळी उठून तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुमचे मन आनंदी आणि शांत राहील. तसेच तुम्हाला भविष्यात नवीन दिशा सापडेल आणि हळूहळू सर्व घटना तुमच्या मनाप्रमाणे घडू लागतील.
या चमत्कारिक मंत्राच्या शक्तीमुळे तुमच्या मनावर एक प्रभावी शक्ती निर्माण होते आणि तुमचे मन नेहमी चांगले काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असते. म्हणूनच तुम्ही नेहमी निरोगी राहता व सकारात्मक गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून सतत विचार करत राहतात. या मंत्रामुळे जर एखादी व्यक्ती तुमचे म्हणणे ऐकत नसेल तर ती व्यक्ती तुमचे वागणे, बोलणे, म्हणणे ऐकू लागते. जेव्हा आपण या मंत्राचा उच्चार करत असतो तेव्हा या मंत्राचा उच्चारमुळे आजूबाजूचे वातावरणसुद्धा आल्हाददायक होते आणि या मंत्राचा प्रभाव ऐकणाऱ्या व्यक्तीवर सुद्धा परिणाम होत असतो. जर तुमची श्रद्धा Swami Samarth यांच्यावर असेल तर या मंत्राचा लाभ अवश्य घ्या आणि जर तुमचा विश्वास नसेल तरीही एकदा अनुभव घ्यायला काय हरकत आहे. या मंत्रामुळे तुमचा 100% फायदाच होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.